तुम्ही बघत आहात जनमत मराठी शिक्षक मतदारसंघ मतदानासाठी पैसे वाटप बीडी भालेकर मैदानातील शाळेबाहेर पैशांचे वाटप पैसे वाटपाने सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे पैसे, पैसे वाटताना पकडले एक आरोपी ताब्यात दोन फरार पैसे भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू ठाकरे गटाचे नेते भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल प्रचंड मोठ्या भ्रष्टाचार या इलेक्शन मध्ये झालेला आहे शिक्षक मतदार संघाला कलंक आहे ज्या ठिकाणी येवल्यामध्ये पैसे वाटले जातात मनमाड मध्ये पैसे पकडले जातात जळगावला पैसे पकडले जातात आणि ते एकाच उमेदवाराचे पैसे पकडले जातात धुळ्यामध्ये तोच प्रकार आहे आणि नाशिकमध्ये आम्ही आता पुऱ्यासहित आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी ती माणसं पकडलेली आहेत लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि म्हणून मागच्या वेळेस सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार करून निवडून आलेली मंडळी या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार करूनच पैसे वाटूनच सुद्धा आता एक शांततेने मतदान चालू असताना या ठिकाणी ते पैसे वाटप झाले आणि त्याची चौकशी या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे आणि एकच उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करतो याचा अर्थ त्यांना विजयाची खात्री नाही आणि म्हणून भ्रष्टाचार करून निवडून यायचं त्यासाठी त्याची चौकशी होणं अत्यंत महत्वाचं आहे केंद्राच्या बाहेरच पैसे वाटप केलं जात होतं त्यावर उमेदवारांच्या संदर्भातलं नाव देखील आहे त्या प्रकारच्या संबंधी वरिष्ठ पातळीवर आपण काय मागणी करत आहात प्रशासनाकडे काय या सगळ्या संदर्भात पत्र निवडणूक आयोगाने दुजाभाव न करता याची संपूर्ण चौकशी करावी पुराव्या सहित तुम्हाला तिथे स्टिकर लागलेले आहे तीन लेडीज होत्या एक जेंट्स होते हे पैसे वाटत होते गेल्या एक तासापासून सगळे मंडळी आमचे शिवसैनिक त्यांच्या पाठीमाग एकत होते आणि त्यांनी सकाळी पण हा प्रयत्न केला दुपारी पण निश्चितपणे त्यांना या ठिकाणी पकडलं गेलं म्हणजे एकाच तालुक्यात नाही पकडलं गेलंय वेगवेगळ्या ठिकाणी कितीतरी तालुक्यामध्ये पकडलं आणि पकडताना सुद्धा हे किशोर दराडे यांचेच कार्यकर्ते होते त्यांच्याच पद्धती पैसे वाटले गेले याची खऱ्या अर्थाने चौकशी होणं महत्वाचं निवडणुकीत अशा पद्धतीने निवडणूक आयोग या ठिकाणी आव्हानं करतात आणि आपण जर बघितलं तर आता जो काही प्रकार आहे हा लोकशाहीला प्रकार आहे आणि शिक्षक, शिक्षक, शिक्षक मतदार आहेत शिक्षक विभागाची ही निवडणूक आहे आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीचं प्रत्येक ठिकाणी शिक्षक मतदारसंघामध्ये या ठिकाणी पैसे वाटले जातं हे लांछानास्पद आहे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्व गोष्टी या पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर व्हिडिओ व्हिडीओ क्लिप त्याच्या आहेत आणि अक्षरशः त्या ठिकाणी शिवसैनिकांनी रंगे हात त्या ठिकाणी या पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे जो प्रकार झालाय होतोय तो अतिशय या लोकशाहीला काळीबा फासणारा आहे आणि म्हणून आम्ही आपल्या पद्धतीने आपल्या माध्यमातून मागणी करतो पक्षाच्या माध्यमातून तर आम्ही मागणी निवडणूक आयोगाकडे करणारच आहोत परंतु अशा पद्धतीने जर जर सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून दादागिरी पुन्हा सत्ता हे होत असेल तर माझ्या मते ह्या निवडणूक घेण्यात घेण्याचा अर्थ आहे का जर असं होत असेल तर लोकशाही आहे का माझी आपल्याला आपल्या माध्यमातून निवडणूक आयोग आणि प्रशासना जोडीच विनंती आहे की आपण अशा गोष्टींवरती आणि अशा व्यक्तींवरती आळा गाला जेणेकरून यांच्यावर काही बंधनं टाकावे जेणेकरून यांनी कमीत कमी पुढचे सहा वर्ष नाही तर पण कमीत कमी यांना दहा दहा वर्ष निवडणुका लढ लढता येऊ नये अशा पद्धतीने काही ये करता येईल का तर असे नियम जर केले तर नक्कीच के जबाबदारी न्याय हक्काची